अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या 54व्या प्रांत अधिवेशनात एक ऐतिहासिक आणि प्रेरणादायी क्षण अनुभवायला मिळाला आहे. भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त त्यांच्या शौर्यगाथेचा प्रभावी जागर देशभरातील युवांपर्यंत पोहोचविण्यात आला आहे. गडचिरोली येथे पार पडलेल्या या अधिवेशनात शैक्षणिक, सामाजिक प्रश्नांसह जनजाती अस्मितेचा अभिमानाने जागर करण्यात आला आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे 54वे प्रांत अधिवेशन गडचिरोली येथे उत्साहात पार पडले. या अधिवेशनात शैक्षणिक आणि सामाजिक सद्यस्थिती या विषयांवर दोन महत्त्वाचे प्रस्ताव सर्वानुमते पारित करण्यात आले. भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंती वर्षाचे औचित्य साधून झारखंड राज्यातील अलीहातू येथून मातीचा कलश आणण्यात आला आहे. ही माती कलश घेऊन काढण्यात आलेली यात्रा ही केवळ एक स्मरण यात्रा नव्हती, तर जमीन, जल, जंगल संरक्षण, जनजाती अधिकार तसेच पर्यावरण जागरूकतेचा संदेश देणारी एक प्रेरणादायी चळवळ ठरली आहे. या यात्रेमुळे भगवान बिरसा मुंडा यांच्या शौर्याची, त्यागाची आणि जनजाती सांस्कृतिक अभिमानाची ओळख देशभरातील युवा प्रतिनिधींसह विदर्भातील नागरिकांना झाली आहे. या उपक्रमातून तरुण पिढीला इतिहासाची जाणीव करून देत सामाजिक बांधिलकीचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. ही संपूर्ण माहिती श्रमिक पत्रकार भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. यावेळी ABVP पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, रिद्धेश देशमुख, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अमरावती महानगर मंत्री. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदचे विदर्भ प्रांत अधिवेशन हे 9 जानेवारी ते 11 जानेवारी दरम्यान गडचिरोली येथे संपन्न झाले. या अधिवेशनामध्ये अमरावती महानगरातील 25 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये विदर्भातल्या पूर्ण 480 विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. यामध्ये आपण म्हणजे विद्यार्थ्यांनी दोन प्रस्ताव पारित केले. त्यामध्ये सामाजिक सद्यस्थिती.
विद्यार्थ्यांचे म्हणणे काय आहे?
हां, त्यामध्ये विद्यार्थ्यांचे म्हणणे असे होते की आम्ही दोन प्रस्ताव पारित केले. त्यामध्ये एक शैक्षणिक सद्यस्थिती आणि सामाजिक सद्यस्थिती. त्यामध्ये शैक्षणिक स्थितीमध्ये असं होतं की विद्यार्थिनींना जे मोफत शिक्षण मिळालेलं आहे ते मोफत शिक्षण हे क्लिअर असावं, कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटला हे म्हणजे माफ आहे, त्यामध्ये फी स्ट्रक्चर कसं आहे, तर ह्या ज्या गोष्टी आहे या क्लिअर असाव्या, असं त्यामध्ये पहिला आमचं तरतूद होती.
नमस्कार, तृष्णा चव्हाण, विदर्भ प्रांत सहमंत्री. आपल्याला माहितीच आहे की 54वे अधिवेशन हे गडचिरोलीमध्ये पार पडले 9, 10 व 11 जानेवारी. तर या अधिवेशनाची सुरुवात आपण उद्घाटन सत्रापासून सुरुवात केली होती, जे 8 तारखेला सायंकाळी सुरू झाले आणि पहिले सत्रामध्ये आपण अधिवेशनात उद्घाटन सुरू केले होते, ते 9 जानेवारीला सकाळी झाले होते.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या या अधिवेशनाने इतिहास, संस्कृती आणि सामाजिक जाणीव यांचा प्रभावी संगम साधत भगवान बिरसा मुंडा यांच्या शौर्यगाथेला नव्या पिढीपर्यंत पोहोचविण्याचे महत्त्वपूर्ण कार्य केले आहे.